Kirnoday News, निपक्ष आणि निर्भीड न्यूज चॅनल.
कर्नाटकातील चडचण व अथणी येथून येणारा गुटखा सांगोला तालुक्यातून पुढे बारामती, पुणे, मुंबई या भागात मोठ्या प्रमाणात वाहतूक केला जातोय. कर्नाटकातील याच गुटख्याची सांगोला तालुक्यात मोठ्या प्रमाणात विक्री केली जाते. नुकताच महाराष्ट्र शासन अन्न व औषध प्रशासनाच्या दक्षता विभागाने सांगोला येथे लाखो रुपयांचा गुटखा पकडल्याने कर्नाटकातील या गुटख्याला आता सांगोला पोलिसांच्या बेईमानीचा वास येत असल्याची चर्चा सध्या चांगलीच जोर धरू लागली आहे. सांगोला तालुक्यात सर्रास पानटपऱ्यावर प्रतिबंधित असणारा गुटखा राजरोसपणे विकला जातोय. हा गुटखा कर्नाटकातील अथणी व चडचण येथून आणला जातो. सांगोला तालुक्यातील गुटखा किंग ही वाहतूक आणि विक्री करत असल्याचा प्रकार आता समोर आलाय. याबाबत सातत्याने तक्रारी करूनही आणि कारवाई होऊनही गुटखा वाहतूक आणि विक्री करणारा बडा मासा काही केल्या पोलीस प्रशासनाच्या तावडीत सापडत नव्हता. उलट गुटखा धंद्यातील हा बडा मासाच आपल्या धंद्यातील छोटे मासे फस्त करत आहे. स्थानिक पोलीस आणि अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी हाताला धरून हा स्वतःला गुटखा किंग समजणारा आपल्याशिवाय या धंद्यात कुणालाच शिरू द्यायचं नाही याची पुरेपूर काळजी घेत आहे. पोलीस आणि अन्न औषध प्रशासनाचे अधिकारी यांचे हात ओले करून या किंगने अक्षरशः उच्छाद मांडला होता. मात्र अखेर राज्याच्या विशेष पथकानं या बड्या माशावर कारवाईचा बडगा उगारला आणि येथील पोलीस आणि अन्न औषध प्रशासनाला सनसनी चपराक लगावल्या. राज्याच्या विशेष पथकाला सांगोला तालुक्यात कुठून गुटखा वाहतूक केली जाते, ही वाहतूक कोण करतं, हा गुटखा कुठून येतो आणि सांगोल्यात या गुटख्याचं गोडाऊन कुठे याची इत्थंभूत माहिती मिळते आणि हे प्रशासन त्यावर कारवाई सुद्धा करतं. मात्र सांगोला पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी यांना याची कसलीही माहिती मिळत नाही. यावरून ही गुटखा वाहतूक, विक्री आणि सांगोला शहरातील गुटख्याचा साठा सांगोला पोलिसांच्या आशीर्वादानेच होत आहे यावर शिक्कामोर्तब होत असल्याचं नागरिकांमधून बोललं जात आहे. दरम्यान सांगोला पोलीस स्टेशनमध्ये अन्न औषध प्रशासनाच्या अधिकाऱ्यांनी कर्नाटक अथणी येथील गुटखा उत्पादन करणारा बडा मासा बिपिन तेजवानी, सांगोला तालुक्यातील गुटखा वाहतूक, विक्री आणि साठा करणारा दिलीप मस्के आणि बारामती येथील गुटखा खरेदी करणारा प्रशांत गांधी यांच्यावर गुन्हा दाखल केलाय. मात्र यापैकी अजूनही एकालाही अटक करण्यात आलेली नाहीये. आधीच सांगोला तालुक्यातून होणाऱ्या गुटखा वाहतुकीमुळे संशयाच्या भोवऱ्यात सापडलेले सांगोला पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि इतर अधिकारी कर्मचारी यांना बड्या माशांना बेड्या ठोकून आपल्या माथ्यावर लागलेला संशयाचा कलंक पुसणार का, याबाबत शहर आणि तालुक्यात चर्चा सुरू आहे.
आपल्या परिसरातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Kirnoday News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.